श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्रावण महिन्यामध्ये आला त्यानंतर आपण पारायणाला सुरुवात करतो. जसं की गुरुचरित्राचं पारायण, नवनाथाचं पारायण असे आपण पारायण लावतो, कारण हा महिना पारायणाचा आहे आणि सर्वांना फळप्राप्ती होण्याचा आहे, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. चला तर मग आपण बघूयात, श्रावण महिन्यामध्ये आपण ज्या पद्धतीने गुरुचरित्राचे पारायण करतो त्याच पद्धतीने आपल्याला नवनाथ पारायण करायचे आहे. तर नवनाथ पारायण करताना काय करायचे काय नाही हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नवनाथ पारायण करताना वाचनाची वेळ ही प्रदोष काळ असावा, म्हणजे समजा ज-, जवळपास सकाळी सकाळी आपण हे पारायण करावे. याचं का याच्या मागे कारण असं आहे की सकाळी एकतर पूर्ण जे एन्व्हायरमेंट असतं आपलं ते एकदम शांत असतं आणि पक्ष्यांच्या त्याच्या गोंगाटाने किंवा बाहेर असणारे जी धावपळ आहे याच्या जी गाड्यांचे याचे आवाज असतात याने तुम्हाला वाचायला वगैरे पण सोयीस्कर जातं. त्याच्यामुळे सकाळ सकाळी करावं. तीन चार तीन वाजता उठून तुम्ही हे पारायण करू शकता किंवा संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही हे पारायण करावे. शक्यतो वाचनाची वेळ ही दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्ही टाळावी, कारण यावेळी दत्तप्रभू यांची भिक्षा मागण्याची वेळ असते. त्यामुळे तुम्ही बारा ते साडेबाराच्या वेळेस वाचन करायचं नाही आहे. त्यामुळे सकाळी तीन ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही, अ, पारायण वाचू शकता. आता यामध्ये पण काही नियम आहेत, जसे आपल्या गुरुचरित्राचे नियम आहेत तसेच याचे पण नियम आहेत की आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे, पूर्ण नऊ दिवस ब्रह्मचर्य पाळायचं आहे. त्याच्यानंतर गाठी असणारे वस्त्र किंवा गाठी आपल्या अंगावर ठेवून आपल्याला वाचन करायचं नाही आहे. जसं की आता महिलांना, बहुतांश महिला ह्या वेणी घालतात आणि आपलं जे रबर आहे त्या रबरला डबल एक आढा घेतात आणि ते आढा घेऊन ते वाचायला बसतात. तर आपल्या अंगावर कोणत्याही प्र-, प्रकारची गाठ नको आहे, म्हणजे आपल्याला वाचन करायचं आहे. हा एक नियम सर्वांनी पाळायचा आहे. आणि जर या जागेवर पुरुष पारायण करत असतील तर पुरुषांनी आपल्या खिशामध्ये पॉकेट ठेवायचं नाही आहे. पॉकेट न ठेवता आपल्याला ते पारायण करायचं आहे. बेल्ट न घालता आपल्याला ते पारायण करायचं आहे. म्हणजे त्यांच्या जे पॅन्टला ते बेल्ट्स वगैरे वापरतात तर ते त्यांनी वापरायचे नाही आहेत. त्याच पद्धतीने स्त्रियांनी वेणी न घालता आणि रबराला डबल एक आढे न देता, तुम्हाला जर लावायचं असेल रब्बल तर तुम्ही एक आढा देऊन, अ, मोकळं सोडा, बाकी तुम्ही केस मोकळे सोडून तुम्हाला ह्या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. तुमच्या अंगावर कुठल्याही प्रकारची आढा किंवा गाठ नको आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काही जणांचं म्हणणं आहे की आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आहे की आम्हाला कॉटशिवाय झोपच येत नाही, आम्हाला खाली झोपायचं सांगितलेलंच नाही आहे, आम्हाला आमची कंबर दुखते, मग आम्ही काय करायचं. तर अशा वेळी तुम्हाला एक सा-, उपाय सांगते मी की तुमच्या कॉटवर जी तुम्ही गादी टाकता ती गादी तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि त्या गादीच्या ऐवजी तुम्हाला तिथे एक अशी घोंगडी किंवा एखादी सतरंजी टाकून द्यायची आहे आणि त्या सतरंजीवर तुम्हाला नऊ दिवस झोपायचं आहे, तुम्हाला गादीवर झोपायचं नाही आहे. हाच नियम आपल्या गुरुचरित्रालाही लागू होतोय, हाच नियम आपला नवनाथ पारायणाच्या ग्रंथाला सुद्धा लागू होतोय. तुम्हाला परान्न खायचं नाही आहे नऊ दिवस, कोणाच्याही हातचं तुम्ही नऊ दिवस खाणार नाही आणि खाल्लं तरीही तुम्हाला ते स्वखर्चातून खायचं आहे. म्हणजे तुम्हा तुम्ही जर बाहेर जाऊन काही खाल्लं, एखाद्या वेळी जर इमर्जन्सी आली खूप आणि तुम्ही जर एखाद्या वेळी खाल्लं तर तुम्हाला तुमचे पैसे पे करायचे आहेत त्या जागेवर. मग तुम्ही एखाद्या नातेवाईकाच्या घरी जरी गेलेले असाल आणि तिथे तुमच्याकडून खाण्यात जर आलं तर तुम्हाला त्या अन्नाची किंमत त्या नातेवाईकाला द्यावी लागेल. आणि राहिला विषय तुमची पूजा मांडणी, तर जसं आपण गुरुचरित्राची पूजा मांडणी करतो पोथीची याची, तशी तुम्हाला एक पोथी मांडून घ्यायची आहे, एक कलश मांडून घ्यायचा आहे आणि नऊ सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहेत. नऊ नाथांच्या म्हणून एक नऊ सुपाऱ्या मांडून घ्यायच्या आहेत एका पाटावरती आणि छान पद्धतीने त्याची रोज पूजा करायची आहे आणि नंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. बघा आता तुम्हाला जर का नऊ दिवसाचे पारायण करायचे असेल तर पहिल्या दिवशी तुम्हाला चार अध्याय घ्यायचे आहे. बाकी दोन ते सात दोन ते सात या दिवसामध्ये तुम्हाला पाच पाच अध्याय घ्यायचे आहे. आठव्या दिवशी तुम्हाला तीन अध्याय घ्यायचे आहे. नवव्या दिवशी तुम्हाला दोन अध्याय घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुमचं नऊ दिवसाचं चाळीस अध्यायाचं पारायण तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आता जर का तुम्हाला तीनच दिवसाचं पारायण करायचं असेल तर तुम्ही पहिल्या दिवशी एक ते तेरा अध्याय घ्यायचे आहे, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस अध्याय घ्यायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस अध्याय घ्यायचे आहेत. आता काही जणांना नऊ दिवसाचं किंवा तीन दिवसाचं पारायण करणे हे शक्य होत नाही, तर आपल्या स्वामी सेवेमध्ये संक्षिप्त नऊ अध्याय म्हणून एक नवनाथ ग्रंथ आणलेला आहे, गुरुमाऊलीने आणलेला आहे, ते तुमच्या सर्वांना माहीतच आहे. तर त्या ग्रंथामध्ये नवनाथ ग्र पारायणाच्या नऊशे ओव्या आहेत, ज्या नऊशे ओव्या आपण घेऊ शकतो. तर त्या नऊशे ओव्या घेण्याच्या अगोदर आपल्याला स्वामीस्तवन मंत्र एक वेळा घ्यायचा आहे, नवनर्वण मंत्र हा अकरा वेळा घ्यायचा आहे, स्वामींची माळ ही अकरा वेळा जपायची आहे आणि गणपती अर्थ ध्वज म्हणून आपल्याला ते पारायणाची सुरुवात करायची आहे. आता संक्षिप्त नऊ नऊ अध्याय जे आहेत नवनाथ पारायणाचे, याच्यामध्ये नऊशे ओव्या आहेत आणि याचे तुम्ही पारायण करू शकता. म्हणजे याचे तुम्ही सात, आठ, नऊ तुम्हाला जितके लागेल तितके तुम्ही पारायण श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर तुम्हाला अशा प्रकारे पारायण करायचे आहे. कोणाला जर छत्तीस पारायण करायचे असेल तर त्यांनी संकल्प करून ते पारायण करायचे आहे. संकल्प करताना तुमच्या हातावर तुम्हाला एक फूल, तांदूळ किंवा पाणी घ्यायचं आहे. आपला जो काही संकल्प असतो तो संकल्प आपल्या देवापुढे मांडायचा आहे, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे आणि भावाचा भुकेला आहे हे तुमच्या सर्वांना माहीत आहे. देव आपल्याकडे बाकी काहीही मागत नाही. तुम्ही पारायण करा आणि श्रावण महिन्याच्या तुमच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.